नमस्कार.
हल्ली आपण बघतो, कुठलाही मोठा कार्यक्रम असो, म्हणजे उत्सव किंवा लग्न समारंभ, डॉल्बी साऊंड सिस्टमचा दणदणाट असतोच.
हो, अगदी. ती एक वेगळीच ऊर्जा असते वातावरणात.
खरंय. पण कधी विचार केला जातो का की ह्या तीव्र आवाजाचा आपल्या आरोग्यावर नेमका काय परिणाम होत असेल?
हा महत्वाचा मुद्दा आहे खरं तर. आज आपण बरोबर ह्याच विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आणि माहिती आहे ज्याच्या आधारावर आपण चर्चा करू.
उत्तम.
आपला उद्देश काय आहे तर डॉल्बी आवाजाची पातळी किती असते, त्याचे कान, मेंदू, हृदय आणि एकूण शरीरावर काय परिणाम होतात हे समजून घेणं.
आणि विशेषतः लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती, गर्भवती महिला यांच्यासाठी काय धोके आहेत हे पण पाहूया.
बरोबर. आणि मग स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं यावरही बोलू. चला तर मग सुरू करूया.
नक्कीच.
पहिला प्रश्न आवाजाच्या तीव्रतेबद्दल. म्हणजे ह्या डॉल्बी सिस्टीममधनं आवाज येतो किती नेमका, आणि आपण म्हणतो धोकादायक पातळी, ती नक्की किती असते?
हो, तर बघा, डॉल्बी सिस्टमचा आवाज अगदी सहजपणे 100 ते 120 डेसिबल म्हणजे डीबी पर्यंत पोहोचू शकतो. कधीकधी त्याहूनही जास्त.
100 ते 120, बापरे.
हो. आणि धोक्याची पातळी म्हणाल तर संशोधन सांगतं की 85 डेसिबलच्या वरचा आवाज जर आपण सतत ऐकत राहिलो तर तो कानांसाठी हानिकारक ठरू शकतो.
अच्छा, 85 डेसिबल म्हणजे साधारण किती आवाज असेल तो?
म्हणजे साधारणपणे वर्दळीच्या रस्त्यावरचा आवाज असतो ना, तेवढा. आणि 120 डेसिबल किंवा जास्त म्हणजे जसं काही जवळून विमानाचा आवाज ऐकतोय आपण, तो तर कानांना तात्काळ इजा पोचवू शकतो.
ओके, म्हणजे 85 डेसिबलच्या पुढे धोका सुरू होतो. मग हा जो सतत मोठा आवाज आहे तो आपल्या ऐकण्याच्या क्षमतेवर म्हणजे कानांवर कसा परिणाम करतो नक्की?
आपल्या कानाच्या आतमध्ये ना खूप नाजूक अशा पेशी असतात. त्यांचं काम आवाजाच्या लहरी ग्रहण करणं आहे. जेव्हा आपण सतत मोठ्या आवाजात असतो तेव्हा ह्या पेशींवर खूप ताण येतो आणि त्या हळूहळू निकामी व्हायला लागतात.
अरे बापरे.
त्यामुळे काय होतं तर ऐकण्याची क्षमता कमी होते, ज्याला आपण श्रवणशक्ती कमी होणं म्हणतो. आणि इतकंच नाही, काही लोकांना कानात सतत एक प्रकारचा आवाज ऐकू येतो, गुणगुणल्यासारखा किंवा शिट्टी वाजल्यासारखा.
हो, ऐकलं मी ह्याबद्दल. टिनिटस म्हणतात ना त्याला?
अगदी बरोबर, टिनिटस. हा खूप त्रासदायक असू शकतो. शिवाय डॉल्बीच्या बासमुळे जी कंपना येतात त्याने कान दुखू शकतात किंवा कानावर दाब आल्यासारखं वाटू शकतं.
हे ऐकून खरंच थोडी काळजी वाटते. पण हा परिणाम फक्त कानांपुरता मर्यादित असतो की शरीराच्या इतर भागांवर पण याचा प्रभाव पडतो? कारण मला आठवतंय, अशा वातावरणात कधीकधी खूप अस्वस्थ वाटतं.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. नाही, हा परिणाम फक्त कानांपुरता नाहीये. मोठा आणि कर्कश आवाज म्हणजे आपल्या शरीरासाठी एक प्रकारचा स्ट्रेसच आहे तो.
अच्छा, स्ट्रेस.
हो. ह्यामुळे काय होतं, मेंदूमध्ये कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हॉर्मोन जास्त प्रमाणात तयार होतो.
ओके. हो, आणि त्याचा परिणाम एकाग्रता कमी होते, डोकं दुखायला लागतं, चिडचिड वाढते.
अनेकांना तर शांत झोप पण लागत नाही.
अरे देवा, हो. ह्या सगळ्यामुळे एक प्रकारचा मानसिक थकवा येतो. म्हणजे हा शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्यावर परिणाम करतो.
आणि हृदयाचं काय? कारण बऱ्याचदा असं म्हणतात की डॉल्बीच्या आवाजात छातीत धडधड वाढते किंवा काहीतरी वेगळं जाणवतं.
हो, ते शक्य आहे. डॉल्बीच्या आवाजात जी तीव्र कंपन्या असतात ना, अगदी.
हां, व्हायब्रेशन्स.
त्या व्हायब्रेशन्समुळे हृदयाचे ठोके तात्पुरते वाढू शकतात आणि रक्तदाब पण वाढतो. त्यामुळे काही संवेदनशील व्यक्तींना छातीत दडपण आल्यासारखं वाटू शकतं, चक्कर येऊ शकते किंवा अस्वस्थ वाटू शकतं. हा शरीराचा त्या आवाजाला एक प्रकारे प्रतिसाद असतो.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की काही विशिष्ट गटातील लोकांसाठी हा धोका जास्त गंभीर असू शकतो. समजा लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक.
नक्कीच, अगदी बरोबर. लहान मुलांचे कान अजून विकसित होत असतात, त्यांच्या आतल्या नसा खूप नाजूक असतात. त्यामुळे मोठ्या आवाजाने त्यांच्या ऐकण्याच्या क्षमतेवर कायमस्वरूपी परिणाम होण्याचा धोका जास्त असतो. तसंच वृद्ध व्यक्ती आणि ज्यांना आधीपासूनच हृदयविकार आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्यांच्यासाठी पण हा मोठा आवाज जास्त धोकादायक ठरू शकतो.
आणि गर्भवती महिला?
हो, गर्भवती महिलांनी सुद्धा सतत मोठ्या आवाजाच्या ठिकाणी जाणं टाळलेलं बरं, कारण त्याचा गर्भातील बाळाच्या विकासावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते, असं काही अभ्यास सांगतात.
हे सगळं ऐकल्यावर वाटतं की काळजी घ्यायलाच हवी. पण मग अशा परिस्थितीत, म्हणजे समजा कार्यक्रमाला जाणं टाळता येत नसेल, तर काय करावं? स्वतःची काळजी कशी घ्यावी?
हो ना, कारण उत्सव किंवा कार्यक्रम पूर्णपणे टाळणं शक्य नसतं नेहमी, पण काही सोप्या गोष्टी आपण नक्की करू शकतो.
उदाहरणार्थ?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शक्य असल्यास इयर प्लग्स वापरावेत. कानांसाठी सुरक्षक असतात ते.
अच्छा, इयर प्लग्स. ते कुठे मिळतात?
ते मेडिकल स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन सहज मिळतात. त्याने आवाजाची तीव्रता बऱ्यापैकी कमी होते.
ठीक आहे. आणखी काही?
दुसरी गोष्ट म्हणजे स्पीकरच्या अगदी जवळ उभं राहणं टाळावं. थोडं अंतर ठेवून उभं राहण्यास आवाजाचा थेट परिणाम कमी होतो. आणि लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींना तर शक्यतो अशा तीव्र आवाजापासून लांबच ठेवावं.
हे महत्वाचं आहे.
आणि जर समजा कानात सतत काहीतरी वेगळा आवाज येतोय किंवा कमी ऐकू येतंय, दुखतंय असं काही जाणवलं, तर अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांना म्हणजे कान नाक घसा तज्ज्ञांना दाखवावं.
नक्कीच. तर एकंदरीत या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होते की डॉल्बीचा आवाज आणि त्याचा तो जल्लोष क्षणिक आनंद नक्की देतो, पण त्याचा अतिरेक किंवा सततचा संपर्क आपल्या कान, मेंदू आणि हृदयासाठी हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे उत्सवाचा आनंद घेताना आपल्या आरोग्याची काळजी घेणं आणि इतरांच्या आरोग्याचाही विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का?
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला मांडावासा वाटतो. आपल्या समाजात, आपल्या संस्कृतीत अनेकदा मोठा आवाज हा उत्सवाचा, जल्लोषाचा एक अविभाज्य भाग मानला जातो, नाही का?
हो, ते आहेच.
तर मग अशा परिस्थितीत आपण वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर हा जो उत्सवाचा आनंद आहे आणि आरोग्याबद्दलची जागरूकता आहे, यामध्ये समतोल कसा साधू शकतो? म्हणजे फक्त नियमांवर अवलंबून राहता आपण स्वतःहून आवाजाच्या मर्यादेबद्दल, त्याच्या परिणामांबद्दल अधिक संवेदनशील कसं होऊ शकतो? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे.